बघा, A व B यांच्या काम करण्याच्या वेगांचे गुणोत्तर 5:7 आहे. जर दोघां मिळून एक काम 15 दिवसात पूर्ण होत असेल तर एकटा A ते काम किती दिवसात पूर्ण करेल, अशा पद्धतीचे काही प्रश्न आले असता सोडवायचे कसे? दोघांचे दिवस कोणते, दोघां मिळून ते काम किती दिवसात ते पूर्ण करतात, एकूण कामाच्या कार्यक्षमतेची ही वेळ, दोघां मिळून ते काम पूर्ण करण्यासाठी लागणारा वेळ, याचाच अर्थ दोघांचे दिवस इथं गुणीला. प्रश्नामध्ये कार्यक्षमतेचं जे बी काही गुणोत्तर आहे दोघांच्या, त्या गुणोत्तराची बेरीज, गुणोत्तरांची काय हो बेरीज. आता विचारला प्रश्न काय हो, एकटा येते काम किती दिवसात पूर्ण करेल, म्हणून एच गुणोत्तर, एच प्रश्नामधील एच गुणोत्तर, हे असे काही जागच्या जागी प्रश्न सोडवण्यासाठीच्या ह्या काही क्लुप्त्या असतात लेकरांनो. गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला एक उत्तुंग महत्व आहे, म्हणून गणितामध्ये अभ्यासापेक्षा सरावाला प्राधान्य द्या. आता दोघं मिळून ते काम करतात 15 दिवसात, मग ही वेळ नोंदवा इथं गुणीला. गुणोत्तरांची कार्यक्षमतेची जे त्यांची गुणोत्तर आहे त्या गुणोत्तरांची बेरीज करायची, म्हणजे 7 आणि 5 12 भागीला एकटा येते काम किती दिवसात पूर्ण करेल, याचं गुणोत्तर काय हे बघा, याचं क्रमशः गुणोत्तर येते 5, बीचं गुणोत्तर क्रमशः येते 7. अनुक्रमे या शब्दाचा अर्थ म्हणजे क्रमशः. याचं गुणोत्तर 5 इथं मांडा, बघा 5 तिरी 15 म्हणजे 3 गुणीला आता 12 उरले अंशामध्ये, याचं उत्तर काय लेकरांनो तर 36 दिवस. एकटा येतेच काम किती दिवसात पूर्ण करेल सर, 36 दिवसात, हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, गुणोत्तर प्रमाण आणि काळ काम वेग ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.